नमस्कार मित्रांनो, चला बघूया. आपण पेमेंट भरून बरेच महिने झाले तरी आपले अजून कंपनी निवडायचं ऑप्शन आले नाही. शेतकऱ्यांना पेमेंट करूनही सोलर इन्स्टॉल झाले नाही. योजनेत चाललंय काय नेमकं बघूया. सोलर पंप योजना शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या माध्यमातून मागेल त्याला सौर कृषी पंपाच्या योजना अंतर्गत सोलर पंप दिले जात आहेत. गेल्या अनेक दिवसापासून ही योजना कार्यान्वित असून अनेक शेतकरी देखील यात सहभागी आहेत. मात्र गेल्या काही दिवसापासून ही योजना बिकट अवस्थेत असल्याचे चित्र मागेल त्याला कृषी पंप योजना राज्य शासनाच्या माध्यमातून सुरू असलेली योजना आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना सोलर पंप वितरित करण्यात येतात. यासाठी राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांशी याचा सहभाग घेतला आहे. सोलारसाठी अर्ज केला आहे. अनेक शिवाय शेतकऱ्यांनी या माध्यमातून पेमेंटही केले आहे. शेतकऱ्यांना सोलर पंप दिले जात नव्हते. शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन केलेले आहेत. त्यांचे सोलर पंप वेंडरच्या माध्यमातून लावले जात नव्हते. सोलर पंप लावत असताना वेंडरच्या माध्यमातून पैशाची मागणी केली जात होती. ज्याचे सोलर पंप लावलेले आहेत त्याचे सोलर पंप नादुरुस्त आहेत. अशा अनेक बाबीमुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून या योजनेवर मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त करण्यात येत आहे. जवळपास 10 ते 10.5 लाख पंप शेतकऱ्यांना देण्याचं उद्दिष्ट घेण्यात आलेलं होतं. त्यामुळे अनेक शेतकरी शुल्क भरून पंपाच्या प्रतीक्षेत होते. शिवाय PM कुसुमच्या अंतर्गत जे अर्ज भरले आहेत त्या अर्जाचा पूर्वी पेमेंटचे ऑप्शन देण्यात आलेले नव्हते, परंतु नंतर त्यांना पेमेंटचा पर्याय देऊन पुढच्या प्रक्रियेत सहभागी होण्यासाठी सांगितले जात होते. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पात्र करण्यात येत होते. लवकर प्रक्रिया राबवणारी दरम्यान या योजनेच्या माध्यमातून शेतकरी शुल्क भरणा करत आहेत, मात्र सोलर इन्स्टॉलेशनसाठी प्रतीक्षा करावी लागत असल्याचे चित्र आहे. अनेकदा जूनमध्ये इन्स्टॉलेशनच्या प्रक्रिया पार पाडल्या जातात, कारण पुढील तीनही महिने पावसाचे शेतीच्या कामाचे असल्याने या काळात व्यवस्थितरित्या सोलर इन्स्टॉलेशन होत नसल्याने शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे लवकरात लवकर योजनेची पुढील प्रक्रिया राबवण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्याकडून केली जात आहे. प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता. दरम्यान 25 जुलै 2025 पासून या योजनेची अंमलबजावणी झाली असून पुढचा टप्पा आता सुरू करण्यात आलेला आहे. यातील इन्स्टॉलेशनची कामे आता पावसामुळे होणार नसली तरी या योजनेअंतर्गत वेंडर सिलेक्शन असेल तर पुढच्या प्रक्रिया असतील. त्यासाठी शेतकऱ्यांना आता आवाहन करण्यात येते की शेतकऱ्यांशी अर्ज केले अशा शेतकऱ्यांना टप्प्याटप्प्याने पात्र करून पेमेंटसाठी सांगितले जात होते. त्या शेतकऱ्यांना प्राधान्य पुढील प्रक्रियेस पाठवण्यात येण्याची शक्यता आहे. धन्यवाद.